होता की
होता ना.
कुठे गेला?
त्या पोरींपाशी.
फुगव आहे, फुगव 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 फुगव. उठू नको, उठू नको आता. हो, अजून एवढं राहील ते या.
फुगू घ्या, फुगून जरा फास्ट.
हा, मशीन बिघडली म्हणून ह्या मशीनीला बसवलंय तिथं.
उरका. तिकडे ते चालू आहे.
ठीक आहे, मशीनच आहे की.
ठीक आहे, बारकी मशीन.
हा.
मोठी बंद झाली, मोठी बंद पडली म्हणून, मोठे बंद म्हणून बारकी मशीन.
चला, आमच्या खुशीच्या बड्डेची तयारी चालू केली आहे बघा. ठीक आहे, मस्त अशी तयारी चालू आहे बघा बाहेर.
तयारी अशी आहे शांबड्यानं झाला.
तयारी झाली आहे बघा. मी आणि मामी तर तयार झालोय आता. आता त्या दोघी जणी काय माहिती काय माहिती काय करते ते आतमध्ये. आमची शिवानी पण झाली बघा. शिवानीने असं केलंय बघा डोक्याला सगळं. नवरा पण माझा तयार होऊन आले बघा. आणि आमची खुशी आहे बघा, हो का खुशी? हा, खुशी आमचा तिकडं खेळते. खुशा, खुशा, इकडं बघू. अगं बया, ए, इकडे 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 बघा, इकडे बघा. हो, हो, हो. खुशा, इकडे बघा. हो, हो. ए, गप, तसं करून तसं करून नाही. चला आता आतमध्ये जायचं. आबा, कसं काय खराब होत तिचं सगळं.
सरकार लागले तुला.
सर तो चल बाळा आतमध्ये आता तू. लोक गेलं सगळं बघू काय का. चला चला चला, लिस्टीप निघली. चल चल आतमध्ये. हो, निघली तुझी लिस्टीप. हो हो, अयो, लिस्टीप निघली सगळी बाई. चल दुसरी लावू आतमध्ये. चल चल की, लिस्टीप निघली की. <laughs> नकट माझं ग. चला बाबा, आमच्या खुशीचा अजून मेकअप फिरून मिस कटला बाबा.
आणि तो तिकडं काय चाललंय इकडं?
म्हटला.
हे बघा, आमची आई पण आली हो का, ताट घेऊन आली बघा, सगळं तयार करून आहे का.
हे बघा.
तयार चालू आहे सगळं.
बघा, तुम्ही बघितलेली.
नसू दे, चालतंय, काय होत नाही त्याला. तर चला, आई पण तयार झाली, आम्ही पण तयार झाले. आता बर्थडेची तयारी करायची आता सगळी.
बरं, आम्ही भेटून तुम्हाला कसं वाटलं सापडण्याच्या माणसांना?
एक नंबर, लय भारी वाटलं, लय भारी वाटलं.
वाटलं ना? लय दिवसात भेट झाली आपली.
एक नंबर.
आणि इथं आमची शिवानी तयार झाली.
आज 15 वर्षात आज भेट झाली आमची यांची.
आहा.
काय ना तोंड वाकडं केलं.
नाही, ती सापडण्याची.
हा, सापडण्याची माणसं आहे. आम्ही तिकडचंच आहे,
काय काय हे हे बेंबळ्याचं.
कुठले आहे हो तुम्ही?
बेंबळ्याचे.
कुठं आहे हो तुम्ही? कुठं आलाय मॅडम तुम्ही?
ते मॅडम आल्या सापडण्यात भेट झाली मागल्या 15
आम्ही सापडण्याच
असं आहे काय? आम्हाला वाटलं तुम्ही होय,
वर्षापूर्वी, ती आज भेट झाली यांची.
आणि ही बेंबळ्याची आहे ती ही.
हा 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 आम्ही बेंबळ्याहून आले.
आम्ही बेवड्यावर आलोय काय?
हा.
हा, नद्याकडं.
नदीच्या कडेला.
हा, आणि अशी झाली तर
तर चला, बर्थडे साठी बघा अशा तयार झालते, मेकअप पिकअप करून.
येते का?
हा,
कोण लावली नाही, आम्ही काय करावं, हाय का नाही का शिवानी?
हा.
मग आत्या होती का मगाशी?
चला,
नव्हती का नाही? बर्थडे आमची बर्थडे गर्ल कुठे आहे?
केलंय बघा मस्त असं छान छान दिसायला लागलंय आता, है का?
बर्थडे गर्ल कुठे आहे?
आतमध्ये आहे बर्थडे गर्ल.
आतमध्ये आहे का?
चला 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 चला, गावकरी भांडायला लागलंय सगळ्यांना.
मंडपाच्या जाऊन बसावं.
आणि जेवण.
आपलं आपलं घेऊन यायचं.
काय काय झालं? कोण कोण झालंय?
आमचा ए जाऊ द्या, सगळं राहू द्या.
फोकस फोकस.
भडे आमचा कसा दिसतोय सांगा, असा अशा ह्याच्यामध्ये.
अशा लोक मध्ये.
हे नको रे तसलं करू.
करा करा, चेष्टा करा, काय ना काम चेष्टा लावली
ए मला तर आवडलं बरं का, असं छान दिसतंय, पण दाढीत पण भारी दिसत होतं.
थांब, इथे फोटो काढा. आता पण छान आहे.
आणि हे इकडं अशी दिसते या. काय काय आयलायनर कुठं काय.
करा करा, चेष्टा करा माझी.
आयलाइनर.
बरमोडा दिसायला लागला.
हा, तरी आमच्या योगिताला साडी रिसीव्ह झाली आहे बघा.
तुला नाव का?
मस्त अशी पार्टीवेअर साडी आहे ना कधी, छान अशी साडी आहे बघा, मस्त वाटली आम्हाला साडी.
कशी आहे? थांब की. ती काय
ए, काय मला पाहिजे?
आवाज.
चला, पोरींची चाललाय मेकअप करायचा. ही बर्थडे गर्लला फोटो काढायला चालू आहे तिथं.
ए, ते तसलं हे लावायचं का नाही
बघू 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 बाबू. अगो bye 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 bye.
चला. Viral. Wow, cake कसला भारी आहे बघ. घालते का मोबाईल मध्ये केक आता?
तिथं केक आहे, हे असलं
हा. ते ब्लास्ट मी फोडणार, मी ब्लास्ट मी फोडणार हा.
नाही ते.
गुलाबाई पकडायची. मग सगळं जाऊ द्या, डेकोरेशन कसं झालं सांगा.
एकच नंबर.
झालं ना?
एकच नंबर झालेला आहे.
सगळे उद्या जावा तिकडे, लाईटला धरून बसला होता मी इथं.
खा की इकडे असं लाईटीपासून.
Birthday girl Shivani.
Happy birthday Khusha.
Thank you.
Happy birthday Khushi.
Side decoration घरल्या घरी, घरच्या घरी शै लाईट.
आहेत.
मोठ्या लट आत्या.
मोठ्या लट आत्या.
मोठ्या आत्या.
हा.
छोट्या आत्या तिकडे आत्या.
उद्या मोठ्या आत्यांचं.
किती गावचं?
Happy birthday.
अजून नाही.
केक वर तिकडे द्या.
गिफ्ट आहे ही आमच्याकडचं छोटस.
मिठी बघा की, मिठी बघा की.
फोडा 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 फोडा.
ए अगं, सारखं बाजूला.
ए, फोडू लागी त्यांना, फोडू लागा की अगं.
काय होय, तांदूळ तांदूळ.
कुणाचा सांगली?
आई का?
आत्या पाय.
आया.
आत्याने दिलं.
मेहंदीच कोण आहे तर?
वा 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 वा. ओय,
बघा काय.
बघू, दाखव.
तो गिफ्ट दाखव.
ए, गिफ्ट दाखव, काय दिले आत्यानं मोठ्या.
हे तुझ्या हातात एक, तिच्या हातात एक आणि
धर ही गिफ्ट ही पण बांगडी.
वाव, छान, मस्त, एक
माझे.
हा, तुझे.
आत्यानं काय गिफ्ट आणलंय काय माहित.
आल्या बघा बारक्या आत्या.
बारक्या आता आल्या बघा.
एंट्री झाली बारकी.
एंट्री बारक्या एंट्री झाली.
शिवानीला पण लावा की तिकडं.
साखर चालते बाया.
चला, बारक्या आत्याची एंट्री झालेली आहे मस्तपैकी.
हा.
आता बारक्या आत्या गिफ्ट काय आणलं बघूया.
बारकी आत्या ना होय?
बारक्या.
म्हणून आला परवा दिवशी.
इथं दिसतंय काय तर कोणतर घेऊन उभारले.
हा.
होय.
आणू का कोरडा आणू कापायला?
आता काय माहित आता काय लागतं या.
गिफ्टा गिफ्टा.
काय आणायचं, काय आणायचं मला?
फक्त वर फुग्यात चालू झालंय बरं. सात. हा.
शिवानीची मिठी बघा की, शिवानी तिला आणलं शिवानीची.
शिवानी.
एक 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 काढा, एक एक काढ. ही काय आहे?
बांगडी.
हम्म.
हा.
गळ्यातलं गळ्यातलं गळ्यातलं.
आई, थांबा, तिला काढू दे.
खेका.
हा.
खेका खेका, खेकडा नाही, खेका.
टिक्की.
टिकली.
हा.
हो?
पिन.
पिन गळ्यातलं आणि शेवट दोन पिना.
हा.
वा वा वा, छान आहे, छान आहे.
छान छान.
आवडलं का त्यात सगळं आता?
आईलाच बर्थडे का?
परत ठेवू आपण.
आत्ता आले आता.
सगळ्यात मोठी आत्या आणली म्हणल्यावर मोठं गिफ्ट असणार की.
सगळ्यात मोठं गिफ्ट असणार आहे.
या लागलाय, या लागलाय ट्रक पाठीमाग ना. ट्रक या लागलाय पाठीमाग.
ए, असं असतं व्हय तेव्हा. सिरियस व्हा बर का, सिरियस व्हा. हसू नका म्हणलंय, सिरियस व्हा.
मोठा ट्रक येतो.
मला नको.
<laughs> मला नको म्हणती.
तिला काय नको?
साखर नको काय?
साखर नको.
हा, साखर नको.
लय गोड होतंय.
शिवानी दात कुठे गेला ग?
उंदराने उंदराने उंदरा.
शिवानी नागापान केला, शिवानी तिथं उठव बघ पाडदेशी 2 मिनिटं.
हॅपी वाला बर्थडे, हॅपी बर्थडे म्हणलं की thank you.
थांब, फोटो काढू एक. इकडे बघा.
ते पप्पाने बुलेट आणली वाजवत, कंपनीचे बुलेट आणली वाजवत.
कोणत्या कंपनीचे? बजाजचे आहे का?
बजाजचे नाही, रॉयल.
अनाकोंडा.
ए, नको, बुलेट आहे.
हा, माझ्याकडून छोटं मोठं गिफ्ट असं आहे.
मला वाटलं तुम्हाला आणली फिरायला.
हा, फोटो.
खुशा, बुलेट कोणाची आहे का? माझे. इकडे तुझी पर्स ठेवायला अडकव बुलेट वर ग अशी.
असे छान वाटते तशी तिथं.
हे चांगले.
आता योगिताची मम्मा आली.
काय म्हणली कोणास ठाऊक.
त्याची आई.
तुम्हाला समजलं नाही, बाद झालं बाकी त्याला काय सांगितलं नाही, काय नाही.
काय?
हा, बर्थडे.
केक आई तर्फे आहे व.
हा.
केक आईतर्फे.
केक केक आई तर्फे.
केक आणि सेलिब्रेशन सगळं.
आजी. सेलिब्रेशन सगळं.
हा.
बाकीचं डेकोरेशन आजी कोंड आहे.
नाकानं साखर खाल्ली काय?
हा, नाकान साखर खाली शिवानीच्या दातानं चावाय ना.
थांबा, फोटो काढ, थांबा, तसं थांबा.
दात पडलाय, दात दात पडलाय रे.
खुशा.
बस ओवाळायचं.
आता माझ्या
हा.
तुझा आम्हाला काय गिफ्ट देणार आहे?
हाय हाय.
दात दिसायला शिवानी पडल्या.
बर्थडे कुणाचा गिफ्ट टाकतंय बघा.
ती गपच होती मग.
हे असं असतंय.
हा, बर्थडे हाय.
खुशी आहे, शिवानी, तू बर्थडेच्या गिफ्टासाठी बसले का तिथं?
हा, मागायला.
ती काय विचारते प्रत्येकाला काय gift मला बी विचारायला लागली म्हणून तिला
काय आणलंय?
थांबा.
सांगितलं.
इकडे बघा खुशा, ताट खाली कर जरा. हा, खुशा, इकडे बघ.
बेचारी.
इकडे बघ, फोटो काढू छान.
Thank you thank you.
Thank you thank you thank you.
इकडे बघ हा. खुशा, शिवानी, शिवानी, इकडे बघ. कॅडबरी आहे काय?
हा.
देणार आहे मला.
गिफ्ट काय आहे हे?
फिरायला दिलं काय मला दुबईला?
हो, तिकीट नाही.
आता पुढे दिलं नाही.
जर्मनी, जर्मनीचे तिकीट आहे.
ए, बँकेचे ते चेकबुक असं.
<laughs> हा.
मॅडमचे.
ए, इकडं बघ की.
काय?
काय करते ते? पकडा सगळे पुढं.
पकडा घेतली पुढे, पकडा टाक तिकडे माग.
असं कर की त्याने अशी.
झटक जरा मान तशीच वाकडी झाली पाहिजे.
इकडे कर की अशी. केस अशी हा.
काय कर म्हणजे मागचं ते बंगला फिरवत्या ह्यांचा जाऊन रावताचा.
कॅमेऱ्यात काय केसात नुसते. असा असा.
हा, हा, असं.
काय त्या लेकराला काय पण कसं बोलताय रे?
मग ती बघ की आता कशी आडी उभा राहिली हा? आम्ही काय ती बटा काढावं का नाही की असं?
इकडे.
काय तू एक बांधलंय तसलं टकुऱ्याला जुरळ.
आता असं कर.
आहे का तसं?
आहे का ती? ए, माघारा काय?
जा इथं कुठे काढा कुठे व्हिडिओ.
फोटो काढ.
फोटो काढू का?
लगेच.
हा, फोटो काढा मग चला हा.
खालीच वाकली नाही केसासाठी.
हा.
तिला माहित आहे मग.
आपल्याला, हा, एक नंबर हा. असं कुऱ्यावर जरा असते ती वर.
To you. You. हो हो.
थांबा आता केक घे. हा, फोड केक वर काय.
तिकडे.
त्याने चालू केला तोवर एक उडला धमाका. धमाका फुटलेला आहे.
त्याला काही येणार.
नाही नाही, लय जोर लावा लागलं त्याला.
ती कॅडबरी.
तुला म्हणतो त्या अंड्यातलं पिवळं खाजा तर खात नाही.
ए, इथं चालू कर.
टरपाल. टरपाल.
ताकद येईना. ए, तुम्ही दोघी उठा, त्या दोघी.
लय ना.
बाकी तुम्ही उठा. हा, तुम्ही दोघी कॅरेक्टर. हा, तुम्ही बसा दोघी. दोघी चार आठ पाडदेशी बघ
मोकळा व्हा पटा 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 एक एक.
अगं या दोघी बारक्या ग बारक्या.
मोठ्या दोघी बाजू सरा.
चारले चारले करा इकडे बघा.
दोघी हाताला लावा तिथं.
खुशा शिवानी इकडे बघा. हा, तसं तसं करा. इकडे बघतो नाही. उठा, झालं तुमचं काम आता. उठून इकडे जाऊन ते स्टँड पैसे जावडा इथं इथं थांबा.
हा.
ए, तुम्ही उठा.
मवळ ते स्टँडवर व्हा.
हा.
ए, तुम्ही उठा, आम्ही
तुम्ही इथं तिथं कुठं थांबू नका, डायरेक्ट मॉलच्या स्टँडवर जाऊन थांबा दोघी.
हा.
इकडे बघा. ए शिवानी इकडे बघ. हा, इनी इनी हा फक्त चालले करा.
हा.
बाई, त्याच्यावरच गुलूप झालं.
फुलं.
फुलं सगळे संपले त्याच्यावर. इकडे बघा.
इकडे बघत राहा. पाठीमागं बघत राहा.
थांबा कशाला इकडे बघा हा.
हो मामी.
शिवानी खुशी इकडे बघ.
हम्म.
हम्म. नक्की करते का या लागतं केक खायला इथं. परवा दिवशी चालू कर.
हम्म.
आता तिचे आई वडील आलेले आहेत केक
हा.
हा, मी त्यांनी चालले करणार हा.
हा. आणि तिने खाल्ल्याने करल परत.
तू खाल्ले.
हा हा.
थांबा आता फोटो काढते.
फोटो काढ.
नीट बघा की मामी. लाईटी पशी शिवानी इकडे बघ.
हा, मागे हात काढा. हा.
काय लागा तुम्ही फोटो काढताय, व्हिडिओ काढताय.
इकडे बघा.
फिल्म व्हायला तेवढे 2 तासात.
मग काय तर.
काढला.
एवढ्या वेळात व्हायचा.
बर्थडेचं केक चालून झालंय आता.
अजय देवगणचा.
हा.
एवढ्या वेळ अजय देवगण पिक्चर उडवला आता.
ते आमच्याकडे
ए, ही लवकर जोड राहिली की लवकर.
हा, नसेल तर नाही.
हा, होऊन जाऊ द्या.
हा, होऊन जाऊ दे. हा, चारा की चारलेलं करू नका नाही का.
शिवाने तुझा दात दिसतोय.
हा, इकडे बघा.
खाली बसा मग इकडेच बघा आता.
लोक कशी खाते.
हा, इकडे बघा दोघी. थांबा आता, हल नका अजिबात, जरा एक इंच इकडे तिकडे.
आता केक चालते का काय ते पुरीला आता?
हा.
ओके.
हम्म.
त्याला सांगावं लागेल.
इकडं बघा.
अरे नको, तिने उलटी करायला परत.
उलटी करायला राहिलंय, खाल्लाय.
चेष्टा करली तरी पोरं बघ, चेष्टा करली.
हम्म.
ए नको रे, लावू नको.
शंभू दादा हो.
आता काय खरं नाही. ए, नको रे, नको, ऐक.
अरे अरे अरे, बस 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 बस. दिवस पूर्ण झालाय आता, तर चला.
असं की हा.
बसा.
हा, मग.
हा, thank you म्हणा.
हॅपी बर्थडे खुशी, हॅपी बर्थडे.
Thank you thank you thank you.
Entrance सारखा की जरा, जागा तुझी नाही, कशाला खाल्ली जागा? असं असं.
फोटो काढून झालाय आता, जेवण आहे तयारी करतो आम्ही. हा? चला मग सगळेजण आतमध्ये जाऊया चला. तो चिमीनं फोटो कसा काढलाय हे का?
ह्यांचा ह्याच्यात काढलं की चांगला.
चला आता फोटो काढून झालाय सगळं आता.
यांचं काय चालूच राहणार रातभर आता. रातभर काही हे झोपणार नाही त्या, तुम्हाला आता सांगते, भाऊजी पण झोपणार नाही आणि हो काही तायडी पण झोपणार नाही. आहे का, आहे का, आहे का, आहे का कसे?
एकच काढ, एकच.
तर चला.
तुझं हो दे, हो दे, तुझं हो दे.
व्हिडिओ सांगा मला कमेंट मध्ये कसा चला.
कसा वाटला? तू बघ इकडं, तू बघ इकडं.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
ए नाही, माझा बाय नाही बाबा झाला.